नुकतीच कागल मतदारसंघातील निढोरी येथील hasanmushrif यांच्या प्रचारार्थ सभा पार पडली आहे आणि इथे जमलेल्या काही नागरिकांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, काय वाटतं, कोण निवडून येईल?
मुश्रीफ साहेब.
असं का?
कारण आमचं गाव एकजुटी झाले असल्यामुळे सगळ्यांचं मत आहे की मुश्रीफ साहेबांनी यायला पाहिजे.
हां हां. त्यांनी तुमच्या इथे विकास कामे काय केलं?
भरपूर केल्या, रस्ते केल्यात, पण गटर केल्यात, परत पाईपलाईन कामात
काय कामे केलं? हां हां. अच्छा. हां हां.
श्रवण बाळ
भरपूर आहे.
मग मुश्रीफ साहेबांना महाराष्ट्राचे श्रावणबाळ किंवा कर्तबगार पुरुष म्हणून ओळखलं जातं, ते का?
त्यांनी तशी कामच केलेली आहेत.
त्यांचं कामच आहे तो, काम
हां हां.
गोरगरिबांच्या यांच्यासाठी ते लढलेत.
अच्छा.
त्याच्यावर 50 वर्षानंतर काय घडलं नाही ते आजपर्यंत त्यांनी घडवून दाखवलं.
हां हां.
आणि विकास कामाचा त्यांनी बोजा चांगला महाराष्ट्रात मोठा आणलेला आहे आणि ते मंत्रिपदात स्थान मिळाल्यानंतर ती मंत्री होतील अशी माझी गवाही करतो.
हां हां. अच्छा. मग गेली 25 वर्षे म्हणजे hasanmushrif हेच मंत्री आहेत, असं वाटत नाही का नवीन चेहऱ्याला संधी मिळावी, समरजित घाटगे यावे?
नवीन चेहरा मिळायला पाहिजे. आमच्या मुश्रीफ साहेबांनी संधी मिळाल्यानंतर सोनं होणार.
परंतु त्यांचं कर्तव्य नाही आहे हो, नवीन चेहऱ्यावाल्यांचं का नाही कर्तव्य नाही आहे.
हां हां.
यांच्याकडे घेण्याजोगं भरपूर आहे मुश्रीफ साहेबांच्याकडं, त्यामुळं मुश्रीफ साहेबांनाच आम्ही मतदान करणार आणि मुश्रीफ साहेबांनाच निवडून आणणार.
अच्छा. हां हां.
घड्याळ या चिन्हावर समोर
घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारून आम्ही चांगलं काम करून त्यांना मंत्रिपद देणार.
अच्छा.
केल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल मुश्रीफ साहेबांबद्दल?
आज साहेबांचा जर विचार केला तर या ठिकाणी या 25 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये आणि मंत्रिपदाच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्या ह्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये महाराष्ट्रापासून कोल्हापूर जिल्हा, कागल तालुका यामध्ये साहेबांनी फार मोठा विकास केलेला आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि विरोधी जो उमेदवार आहे तो या साहेबांच्या राजकारणापेक्षा त्यांचा वयाचा प्रश्न जर बघितला तर राजकारण हे फार मोठं साहेबांचं समाजकारण गेलेलं आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि या समाजकारणाच्या माध्यमातून आज घराघरातनी प्रत्येक मतदारसंघामध्ये लोकांच्यामध्ये हृदयामध्ये साहेब पोचलेले आहेत.
हं, हं. हं, हं.
त्यामुळं साहेब हे महाराष्ट्राचा महाडॉक्टर या माध्यमातून साहेबांनी आपली एक ओळख निर्माण करून दिलेली आहे.
हं, हं. अच्छा.
आणि त्या ओळखीच्या माध्यमातून साहेब या ठिकाणी आज आपण पुढच्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी सहाव्यांदा षटकार मारतील अशी आशा मी व्यक्त करतो.
हं, हं. अच्छा.
आणि साहेबांना पुन्हा एकदा या घड्याळ चिन्हावरती आम्ही सर्व ग्रामस्थ एकजुटीनं मतदान करून निवडून देऊ अशी मी ग्वाही देतो.
हं, हं. ठीक आहे. आता असंही म्हटलं जाते की hasanmushrif हे वयस्कर झाले आहेत, ते राजकारण करू शकणार नाही. तुम्हाला काय वाटतं?
मॅडम, मला असं वाटतं की माणूस किती वयाचा झाला यापेक्षा तो काय काम करतो हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं.
गेले 5 वेळा आमदार आणि मंत्री म्हणून ज्यावेळी मुश्रीफ साहेब सत्तेत होते त्यांनी कागल तालुक्यातील गावागावात गल्ली गल्लीत जे काही विकास काम केलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
महाराष्ट्रामध्ये अत्यंत अभिमानास्पद असा हा कागल तालुका निर्माण केला तो फक्त मुश्रीफ साहेबांनी.
हं, हं.
आणि म्हणून 5 वेळा नव्हे, 6 वेळा नव्हे, अनेक वेळा मुश्रीफ साहेबांना निवडून द्यावं असं मला वाटतं.
अच्छा. हं, हं.
कारण या तालुक्याचा गावातल्या प्रत्येक माणसाचा खऱ्या अर्थानं पालक जर कोण असेल तर ते मुश्रीफ साहेब आहेत.
अच्छा.
कारण कोल्हापूर जिल्ह्याचे जरी पालकमंत्री असले, कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक रुग्णाची जरी त्यांनी सेवा केली असली तरीसुद्धा कागल तालुक्यातलं प्रत्येक घर, तिथला प्रत्येक माणूस माझा आहे, इथली प्रत्येक माणसाची वेदना ही माझी वेदना आहे असं समजून पालकमंत्र्यांनी जी आमची सेवा केलेली आहे त्याचा ऋण म्हणून आम्ही त्यांना यावेळी 100% निवडून देणार आहोत.
हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां.
आणि निडोरीचं वैशिष्ट्य म्हणजे मगाशी मी बोलताना असं सांगितलं की निडोरीमध्ये मुश्रीफ साहेब बोलत असताना लाईट जाते आणि लाईट गेली की त्यांची पार्टी निवडून येते आणि मगाशी तरी 2 वेळा लाईट गेली, त्यामुळे 100% ते निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे.
हं, हं. हं, हं.
आणि आम्ही सगळेजण निडोरीतले सगळे पक्ष, कोणताही एक विरोधी पक्ष राहिलेला नाही निडोरीत, आणि निडोरीतले सगळे पक्ष आम्ही एकमतानं मुश्रीफ साहेबांना निवडून आणणार आहे असा निर्धार या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
हां, हां. अच्छा. हां, हां. त्यांनी निढोरीमध्ये म्हणजे विकासाची काय कामे केली आहेत?
निडोरीमध्ये विकासाची कामं, पाण्याची टाकी, आपण ज्या ठिकाणी उभा राहिलो आहे तोच हॉलसुद्धा मुश्रीफ साहेबांनी निर्माण दिलेला आहे त्यांच्या निधीतून.
हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर रस्ते असतील, ग्रामपंचायत ऑफिस असेल, किती म्हणून कामं सांगू, अगदी अनेक गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत.
हं, हं.
म्हणजे त्यांचं जे आपण बुक बघतो जाहीरनाम्याचं, 7,000 कोटी एवढं त्यांनी जे काम केलेलं आहे त्यातलं बरंचसं काम त्यांनी निडोरीत केलेलं आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
आणि जो जो वांचिल ते ते लाहो असं जसं ज्ञानेश्वर म्हणतात त्याप्रमाणे प्रत्येक माणूस जिथं गेला, साहेब माझी अडचण आहे, तो कुठल्या पार्टीचा आहे, तुम्ही अमुक पार्टीचा आहे तमुक पार्टीचा आहे, यापेक्षा तुला पाहिजे ना, तुझी अडचण आहे ना, तू घे, कोणत्याही पद्धतीची मनात अडचण आणू नको, हे दिलदारपण त्यांच्याकडे आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि म्हणूनच निडोरीकरांना हे दिलदारपण सततपणे लाभलं पाहिजे आणि म्हणून ते मंत्री झाले पाहिजेत आणि म्हणून ते निवडून आले पाहिजेत असं आम्हाला वाटतं.
हं, हं. मग ते जर आता परत सत्तेत आले तर तुमच्या येणाऱ्या सरकारकडून अपेक्षा काय आहेत?
आम्हाला पहिल्यांदा अपेक्षा मागायला मुश्रीफ साहेबांनी अशा अपेक्षा ठेवलेल्या नाहीत, हे सगळ्यात महत्त्वाचं, कारण आमच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या मुश्रीफ साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत.
अच्छा. हं, हं. अच्छा.
तरीही तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही सांगतो की आमच्या गावात अनेक लोक म्हणजे बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काही वेगवेगळ्या सत्ता आहेत त्या ठिकाणी रोजगाराचा प्रश्न सोडवावा किंवा अनेक काही गोष्टी आहेत, अनेक आज काही विरोधी गट आहेत त्यांनी काही पद्धतीनं मुश्रीफ साहेबांच्यापर्यंत लोकांना जाऊन दिलेलं नाही, तर त्यांना त्यांचं मन कलुषित आहे ते काढून टाकून सगळे एकजुटीने मुश्रीफ साहेबांना मदत करण्याचा प्रयत्न व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्याही अपेक्षा त्यांच्याकडून आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. हां, हां. काका, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय वाटतं म्हणजे मुस्लिम साहेब एक नंबरानं निवडून येणार असं काय म्हणजे त्यांचं कामच बोलतं आहे मी.
असं का पण? हां, हां. म्हणजे त्यांनी काय कामे केली आहेत नक्की?
भरपूर कामं केल्यात शेतीशिवारातनी म्हणजे आनंदी वगैरे सगळे केलेले आहेत, पाण्याच्या स्कीमा केलेल्या आहेत, देवळं बांधलेले आहेत, आणि काय पाहिजे आपल्याला?
अ, हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
आहे भरपूर दिले,
तुमच्या गावात शासकीय योजना कोणत्या आल्यात? म्हणजे प्रत्येक कुटुंबाने त्याचा लाभ घेतलाय का?
भरपूर घेतलं आहे की सगळ्यांनी घेतलं आहे, प्रत्येक कुटुंबाने घेतलेला आहे.
कोणत्या योजनांचा लाभ घेतला? हां, हां. कोणत्या योजना राबवल्या गेल्यात?
श्रावण बाळ लाडकी बहीण आहे, दवाखान्याचा सगळी सेवा मिळाली आहे, मुंबईपर्यंत नेल्यात पेशंट, असे भरपूर पेन्शन वगैरे मिळाले आहेत, चांगले मिळाले.
हं, हं. हां, हां. अच्छा. हां, हां. हां, हां. मुश्रीफ साहेबांबद्दल काय सांगाल आणखी?
काय आणि जास्त बहुमताने निवडून येणार.
हां. नाही, त्यांच्याविषयी चांगल्या आठवणी अशा काय आहेत? काय केलंय त्यांनी?
अहो, त्यांनी असे बरेच आमच्या गावाचा विकास केला.
हां, हां.
गटारचे केले, रस्ते केले, मंदिर बांधले, सांस्कृतिक हॉल बांधले, पेन्सिल झाल्या, लाडक्या बहिणींना मिळाले, परत इतर दवाखान्याचे, अशी बरीच कामं त्यांनी आमच्या गावामध्ये केलेलं आहे.
अच्छा. हं, हं. हं, हं. शिक्षण क्षेत्रात काय केलंय त्यांनी इथे?
शिक्षण क्षेत्रात काय बरीच कामं शिक्षण क्षेत्रात त्यांनी केले आहेत.
हां. हं, हं. मग त्यांनी युवा वर्गासाठी म्हणजे बेरोजगारी आता तुम्ही जसं म्हटलात, तसं मग युवा वर्गासाठी काय करावं वाटतं त्यांनी?
युवा वर्गासाठी त्यांनी खरं तर जे त्यांच्या फाउंडेशनच्या मार्फत त्यांनी आज भरपूर प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे अनेक बेरोजगार तरुणांना त्यांनी आपल्या त्या फाउंडेशनच्या माध्यम, मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी संधी दिलेली आहे.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे अनेक युवकांचं त्यांनी सोनं केलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि मुश्रीफ साहेब म्हणजे हे फळांनी भरलेलं लगडलेलं एक झाड आहे, लक्षात ठेवा, जे सावलीही देते, जे फळंही देते.
अच्छा. हं, हं.
त्यामुळं या कागलवासियांची अशी भावना आहे की हे झाड कधीही म्हणजे सतत बहरावं आणि त्याची फळं आम्हाला सर्वसामान्यांना, सर्व जनतेला चाखायला मिळावी, हीच आमच्या जनतेची, कागलकरांची आमच्या अपेक्षा.
हं, हं. अच्छा. हं, हं. पण विरोधकांचं असं मत आहे की शाश्वत विकास झाला नाहीये. मग शाश्वत विकास नेमका काय झाला नाहीये?
शाश्वत विकास झालेला आहे मॅडम. ज्या ज्या लोकांच्यावर संकट येतील त्या त्या ठिकाणी मुश्रीफ साहेब म्हणजे एखाद्या देवासारखंच ते पाठीशी उभा आहेत.
हं, हं. अच्छा.
जिथे जिथे प्रसंग आले तिथे तिथे ते उभा आहेत. त्यामुळं विकास हा भाग वेगळा आहे, पण एखाद्या माणसाला उभा करणं हे फार राजकीय माणसाचं फार मोठं काम असते.
हं, हं. हां, हां. अच्छा.
ते काम मुश्रीफ साहेबांनी या तालुक्यामध्ये केलेलं आहे.
हं, हं.
अनेक अपंगांना असतील, अनेक रुग्णांना त्यांनी जे खरं तर यमाच्या दारातनं त्यांनी लाथ मारून परत आणलेलं आहे, त्यांना जीवदान दिलेलं आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी स्वर्ग निर्माण केलेला आहे.
अच्छा. हं, हं. हं, हं.
आणि म्हणून मुश्रीफ साहेबांना या ठिकाणी 100% मतदान यात.
म्हणजे एकूणच गेली 25 ते 30 वर्ष हसन मुश्रीफांनी जशी जनतेशी नाळ बांधून ठेवली आहे, तसंच जनताही त्यांना चांगला प्रतिसाद देऊन निवडून आणेल.
हां, अगदी म्हणजे हो, अगदी म्हणजे आपल्या घरच्या कुटुंबातलं कुटुंब प्रमुख म्हणून त्यांच्याकडे आमचा जिल्हा बघतोय आणि म्हणून त्या कुटुंब प्रमुखसुद्धा सत्तेत असला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
त्यामुळं म्हणजे आपला वाटतं की सत्तेत असला पाहिजे, त्यामुळे आपल्याला अधिक वाटा आपल्याला त्या मिळेल किंवा लाभ होईल.
अच्छा. हं, हं.
म्हणून आम्हाला 100% आम्ही त्यांना या ठिकाणी या निवडीच्या वतीनं तर 100% या ठिकाणी आता मतदान.
हां, हां. अच्छा.
शाश्वत विकासाच्या अनुषंगानं मला एक शब्द असा सांगायचा आहे की तुम्ही असं म्हटलं की शाश्वत विकास काय केलेला आहे की मुश्रीफ साहेब हे कल्पवृक्ष आहेत आणि कल्पवृक्षाच्या खाली जो जो माणूस जातो आणि त्याच्या मनात जे जे असतं ते मागितल्यानंतर त्याला मिळतं आणि जे त्यांचे विरोधक आहेत ते त्या कल्पवृक्षाच्या खाली जाऊन काहीतरी वाईट मागतात आणि साहजिकच त्यांना वाईट अनुभव येतो.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि म्हणून हा कल्पवृक्ष किंवा त्याच्याबद्दलचा गैरफायदा घेऊ नका, तो चांगला माणूस आहे आणि त्याला सत्तेत पोचवा, तो साहजिकच तुम्हाला अजून भरपूर देईल असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं. अच्छा. ठीक आहे. आणखी कोण बोलणार आहे?
मगाशीच विरोधकांनी म्हटलं की शाश्वत विकास अजून मुश्रीफ साहेबांनी केला नाही.
हां, हां.
आता या शाश्वत विकासाची मूळ व्याख्या जी आहे ती म्हणजे वर्षानुवर्ष चालत गेलेला हा विकास म्हणजेच हा शाश्वत विकास आहे.
अच्छा.
आणि गेली 25 वर्ष झालं की मुश्रीफ साहेबांनी तळागाळातील सर्वसामान्य जनतेची अगदी मुलांप्रमाणे सेवा करत राहिले.
हं, हं.
अगदी कुठल्याही कुटुंबातील असेल, कुठल्याही गावातील असेल किंवा कुठल्याही विरोधी पार्टीतील असेल की अशा कोणत्याही लोकांना त्यांनी नाही म्हटलं नाही की आजपर्यंत सगळ्या लोकांना घेऊन त्यांनी ही विकास कामं आजपर्यंत पूर्ण केली आहेत.
अच्छा. हं, हं.
आणि जवळपास आपल्याकडं निढोरी गावामध्ये की आजपर्यंत जेवढी कामं केलेली आहेत ती सर्व मुश्रीफ साहेबांच्या विकास निधीतूनच आलेली आहेत.
हं, हं. अच्छा.
आणि आज या निढोरी गावामध्ये असं कुठलंच काम शिल्लक नाही माझ्या मते की ते आता करावं. आणि विरोधकांनी हे पण त्यांना समजायला पाहिजे की शाश्वत विकासावरती बोलताना त्यांना हे समजलं पाहिजे की आता हा कोणतं कामं शिल्लक राहिलेत आणि मग त्यांनी या शाश्वत विकासावरती बोलावं, एवढंच मी सांगतो. आणि ह्या निढोरी गावामध्ये आता सगळी जनता एक झालेली आहे, कारण जनतेला आता फक्त आणि फक्त विकासच पाहिजे आणि विकास फक्त केला आहे तो मुश्रीफ साहेबांनी आणि हे आता लोकांना समजलं आहे.
अच्छा. हं, हं.
त्यामुळं येणाऱ्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुश्रीफ साहेब भरपूर मतांनी निवडून येतील आणि जनताच ह्या विरोधकांना दाखवून देईल की मुश्रीफ साहेब काय आहेत ते.
हं, हं. अच्छा.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.